तर मित्रांनो, आजचं जे मलवडीचं दहिवडी एखादं एक मैदान झालं, त्या मैदानाचे एक नंबरचे मानकरी ते म्हणजे याचं नाव काय?
बिंगी बिंगी गणेश सरपंच बिंगी.
बिंगी बिंगी. तर आज तुमच्या बैलाने एक नंबर केलाय, तर काय सांगचाल आज कसं काय नियोजन पहिल्याच केलेलं?
नियोजन शुद्ध शेठ किसरे यांनी केलं होतं.
हा
4-5 दिवस आधी आमच्या मैदान होतं, 26 तारखेला मैदान आमच्या गावाला.
हा
तर त्यांनी पायरा केला. तर ते हे म्हणले की आमच्या गावा शेजारी मैदान आहे, तुम्हाला इकडे यायला लागेल.
हा हा हा
म्हणजे तात्या आम्ही इकडे येतो, तुम्ही तिकडे या बघायला.
हा.
हा, असं नियोजन.
बाकी आज गाडी कशी पळाली?
गाडी एक नंबर पळाली आज, मन तिकडे बघायला आज.
हा, होय.
हा.
आणि ह्याचं नाव काय?
हा शंभू आहे.
लांब न घ्या, सगळे कुठनं घ्या. ह्याचं नाव काय? शंभू ना?
हो.
आज कसं काय पायऱ्याचं नियोजन कसं केलेलं?
पायऱ्याचं नियोजन ते करतात आपले काका मामा गणेश जगदाळे, ते पायऱ्याचं नियोजन करतात.
हा हा. मग आतापर्यंत त्याचं किती मैदान झाली ती?
मैदान झाले आतापर्यंत 10-12. तिथं म्हणजे सलग गुलालाच आहे बैल.
हा
शिवरीत गुलाल गेला त्या दिवशी, एकांबे मैदानात गुलाल गेला आणि आज इथे एक नंबर केला.
हा हा.
आज इथे एक नंबर केला.
म्हणजे तरी आता वय काय त्याच?
वय आता 16 महिन्याचा आहे.
16 महिन्याचा आहे वय. मग तुम्ही कुठून घेतलेलं त्याला?
घरचाच आहे.
घरचाच आहे. म्हणजे घरच्या गायचा मित्रांनो साथ त्यांनी तयार केलाय. तर हे पण आहेत. तुम्ही काय सांगचाल, आज आनंद आहे?
अहो, आनंद म्हणजे आम्हाला सेमीला गाडी एवढी घेतली होती, आम्हाला सेमीलाच माहित होती आमची गाडी आज एक नंबर सुट्टा करणार आहे आणि गाडीने सुट्टा केलाच एक नंबर, घासा घास नाहीच.
हा हा हा. मग तीन फेऱ्यात गाडीचा फरक काय जाणवला?
आणि कुणाला
तीन फेऱ्या गाडी पहिल्या फेऱ्या जेवढी पळेल ना त्यापेक्षा दुसऱ्या फेऱ्याला अजून अंतर वाढलं, तिसऱ्या फेऱ्याला गाडीला अजून गती लागली पहिल्यापेक्षा, तिन्ही फेऱ्याला गाडी वाढत गेली.
हा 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 हा.
हा,
तुम्ही काहीतरी बोलत होता, सांगा.
गुलाबाचा भाषा सोमवार तर डॉक्टर यांचा आज वाघाला हात लागला, एकच नंबर केला.
हा हा. मग सोमा ड्रायव्हरांनी आज गाडी आणली का?
हा, सुंदर शर्यत.
आज तिन्ही फेऱ्यात कुणी कुठलं कुठलं ड्रायव्हर झालं?
नाही, सोमवार तिन्ही त्याला गाडी आणली.
हा हा. तुम्ही काय सांगचाल? तुम्ही पण आज आनंद आहे.
नियोजन केलं.
नाही, एक नंबर केला गाडीने, चांगलं वाटलं आज.
हा हा. म्हणजे एक नंबर केला म्हणजे काय, कसं काय तुमचं काय सहकार्य असतं?
काय नाही, बैलाचं आपलं नियोजन असतं बैलाला सगळं अख्खं.
हा
आणि म्हणजे आपल्या नियोजनात एक नंबर केला, आनंद वाटला एक नंबर.
हा
आणि सासवडवरून पळालो मी, असं एवढा लांब येऊन एक नंबर झाला, आज समाधान वाटलं.
हा हा.
आता आम्ही नियोजन केलं आणि नियोजन साध्य झालं आज.
बाकी सुट्टी मेकर वगैरे कोण कोण असतात?
आम्ही दोघं
दोघ जण ज्ञानेश्वर पटकरे आणि बळी केंद्र, दोघं सुट्टी करतो आम्ही.
म्हणजे दोघच तुम्ही सुट्टी मेकर असता, बाकी त्यांचं नियोजन कोण कोण करत?
बाकी
आता सगळं त्यांची त्यांची पद्धती सगळे.
आम्ही चौकात आलोय पहिल्यापर्यंत.
हा.
शौकत सोबत.
तर आतापर्यंत किती गुलाल झाले?
आतापर्यंत बरेच सुमला झाले बैलाचं. बिवरीत पण बैलाने नंबर वर केलेला आहे.
हा.
आदत केसरीला बैल बऱ्याच वेळा राहिलेला आहे.
हा.
बैल आतून हुकमी वर टॅकिंग.
हा. हा.
हा.
तर ते पण असतात, त्यांचा घ्याव्या बाय. काय सांगताल आज?
आज काय वस्त्रानं मालकाचं पारणं पेडलं ना, सगळ्या पब्लिकचं पेडलं.
हा.
वासरू तिन्ही फेर सुट्ट पळले, आता एक नंबर केलाय वासरू.
हा. हा.
आनंद आहे.
बाकी आता ही जोडी आपल्याला दुसऱ्या कुठल्या मैदानात बघायला भेटणार का?
26 तारखेला बिवरीला तुम्हाला ही जोडी परत हीच बघायला भेटेल आणि हीच गाडी परत तुम्हाला एकदा फायनलला दिसेल.
हा. हा.
त्यावेळेस मुलाखत घ्यायला पण तुम्ही असाल.
हा. तर इथून पुढे तुमची ही जोडी असंच नाव करेल आणि सगळीकडे तुमच्या महाराष्ट्रात नाव करेल आणि गुलाल देत राहील. तुम्हाला पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा.